या तीव्र निषेधाच्या सभा आता कमी करून आपण आता कायदा कसा पास होईल याचा पाठपुरावा करावा, अशी मी अध्यक्षांना विनंती करतो.
गणेश बोलतोय. गणेश, विनंती करतो, निषेधार्थ आपण मनोगत व्यक्त करण्यात यावं.
सर्व सन्माननीय सभासद, वकील बंधू आणि भगिनींनो, 24 तारखेला संध्याकाळी ॲडव्होकेट निलेश जाधव मुंबईवरनं कल्याणला आले. रिक्षाने ते प्रेम ऑटो पेट्रोल पंपाजवळ उतरले. त्यांचं ऑफिस तिथे बाजूलाच आहे. परंतु ऑफिसमध्ये पोहोचण्यापूर्वीच 7 ते 8 जणांनी त्यांच्यावरती तलवार, चॉपर याने हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यामध्ये त्यांच्या डोक्याला खूप मोठी जखम झालेली आहे. त्यांचे हात पाय फ्रॅक्चर झालेले आहेत. काल मी त्यांच्या आईबरोबर बोललो. काल त्यांचं मालाडला खाजगी रुग्णालयामध्ये डोक्यावरती ऑपरेशन करून 35 टाके टाकलेले आहेत. त्यानंतर हातापायाला जे काही फ्रॅक्चर झालेलं आहे त्याच्यावरती अजून काही केलेलं नाही, कारण त्यांच्या शरीरावर खूप सूज आलेली आहे आणि शरीरातलं रक्त वाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची अवस्था भयानक आहे. डॉक्टरांनी सांगितलं की 72 तास आम्ही काही सांगू शकणार नाही त्यांच्या तब्येतीविषयी. त्यांच्या कुटुंबीय खूप मोठ्या आघात झालेला आहे कुटुंबावर. काय बोलावं हे त्यांना कळत नाही. आपण फोन केला तर फोनवर बोलायचं की नाही एवढी दहशत, एवढी भीती त्यांच्यामध्ये आहे. आणि आज आपण या ठिकाणी निषेधाची सभा घेत आहोत आणि त्या ठिकाणी सचिवांनी सांगितलं की कोणाला काय बोलायचं आहे का, तर कोणीही बोलायला तयार नाही. आणि जर असंच असेल, जर कोणीच बोलणार नसेल तर आपल्यासाठी वकील संरक्षण कायदा कसा होईल हा प्रश्न आहे. कारण बोलायचंच नाही तर जाऊ द्या, मग आज आपण जे काही सुखात आहोत, मला काय त्याचं त्यांच्यावर झालं ना, माझ्यावर काही झालेलं नाही ना, मी सुरक्षित आहे ना, ही जर भावना आपल्यामध्ये असली तर उद्या आपलाही नंबर त्या ठिकाणी लागणार आहे. आज निलेश जाधव यांच्यावर हल्ला झाला, उद्या प्रकाश जगतापवर होईल, वाघमारेवर होईल किंवा आपल्या प्रत्येकावर होणार आहे, कारण कोणीही यातून सुटणार नाही.